Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यातील जनतेसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील जनतेला आता शासकीय सेवा व्हॉट्सअपवर मिळणार आहे. आपले सरकार पोर्टलवर उपलब्ध असलेल्या 500हून अधिक सेवा आता थेट व्हॉट्सअपवर राज्यातील जनतेला उपलब्ध होणार आहे. या संदर्भात राज्य शासनाने मेटा प्लॅटफॉर्मसोबत करारसुद्धा केला आहे. महाराष्ट्रात आता शासन सेवा अधिक सुलभ आणि लोकाभिमुख करण्यासाठी मेटा प्लॅटफॉर्मच्या मदतीने आपले सरकार पोर्टलवरील 500हून अधिक सेवा थेट व्हॉट्सअपवर उपलब्ध होणार आहे. राज्यात मोबाईल फोनचा मोठ्या प्रमाणावर प्रसार झालेला आहे. आतापर्यंत ऑनलाईन सेवा उपलब्ध असूनही काही नागरिक ऑनलाईन प्रक्रियेपासून दूर राहायचे. मात्र व्हॉट्सअपचा सहज आणि सर्वदूर वापर पाहता आता शासनाच्या महत्त्वाच्या सेवांचा लाभ थेट व्हॉट्सअपद्वारे घेता येणार आहे. या नव्या सुविधेमुळे महाराष्ट्रात व्हॉट्सअप गव्हर्नन्सचा नवा अध्याय सुरू होत आहे. या नव्या योजनेमुळे नागरिकांना अधिक सोयीस्कर आणि वेगवान शासकीय सेवा मिळणार असल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी दिली आहे. आपले सरकार पोर्टलवरील 500हून अधिक शासकीय सेवा राज्यातील जनतेला आता व्हॉट्सअपवर मिळणार आहे. जन्म प्रमाणपत्रासह इतर अनेक प्रमाणपत्र आता व्हॉट्सअपद्वारे उपलब्ध होणार आहे. जन्मनोंद दाखला, विवाह नोंदणी दाखला, दारिद्र्य रेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र, निराधार असल्याचा दाखला, वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र, मिळकतीचे प्रमाणपत्र, तात्पुरता रहिवासी प्रमाणपत्र, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र यासारखे प्रमाणपत्रे आता व्हॉट्सअपद्वारे उपलब्ध होणार आहे. आपले सरकार पोर्टलवरील 500हून अधिक सेवांचा लाभ आता व्हॉट्सअपवर राज्यातील जनतेला मिळणार आहे. व्हॉट्सअपद्वारे या सुविधा आता राज्यातील जनतेला उपलब्ध होणार आहे, अशी माहिती Devendra fadanvis यांनी दिली आहे. ते पत्रकारांशी संवाद साधत होते. नक्कीच राज्यातील जनतेला आता वेगवान सुविधांचा लाभ मिळणार आहे, कारण व्हॉट्सअपद्वारे सहज आणि सुलभ सुविधा आता राज्यातील जनतेला मिळणार आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.